नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार shirapur, तालुका Mohol, जिल्हा Solapur. पहिल्या प्रथम सर्व माध्यमाला, सर्व पत्रकाराला, मीडिया बांधवाला माझी हात जोडून विनंती आहे. Solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं माध्यमाला माझी हात जोडून विनंती आहे. आपण चौथा स्तंभ आहे म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो. 2-2.5 महिने झालं कारखान्याला ऊस घालून कारखानदारांनी FRP प्रमाणे पहिली उचल अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा केलेली नाही. त्यामुळं शेतकरी अडचणीत आलेला आहे. आज मार्च एंड, आता मार्च एंड येईल, शेतकऱ्याला बँकेचे व पतसंस्था सगळे पैसे भरायचे असतात. <coughs> त्यामुळं शेतकऱ्याला पैशा वाचून एकदम कंगाल झालेला आहे. परंतु साखर आयुक्त कार्यालयाला मी दोनदा तीनदा फोन लावला, मुकणे साहेब आपलं सूर्यवंशी साहेबाला लावला, त्याने म्हणले आम्ही सांगतो, आराशीची कारवाई करतो, ही करतो. आराशीची कारवाई करून शेतकऱ्याला काय फरक पडणार आहे? या चेअरमन लोकांवर 420चे गुन्हे दाखल करावे असा एक कायदा तयार करावा, तेव्हाच शेतकऱ्याला 14 दिवसाच्या आत बिल मिळेल. शेतकऱ्याला आता एखाद्या बँकेचं कर्ज भरलं नाही तर लगेच त्याचं हे होतं, क्रेडिट डाऊन होतं आणि त्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत आलेला आहे. 28 तारखेपुतर जर यांनी बिलं नाही जमा केली तर 28 तारखेला पुणे आयुक्त कार्यालयात मोबाईल टावर किंवा तिथं झाडावर किंवा त्यांच्या बिल्डिंगवर चढून मी आंदोलन करणार आहे. जर त्या आंदोलनाची दखल घेऊन जर शेतकऱ्याचे बिल नाही अदा केलं तर माझी चेअरमन, MD, शेतकरी अधिकारी यांना हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याचा अंत पाहू नका. जे तुम्ही गाड्यात फिरताव ना ते शेतकऱ्या जीवावर फिरताव म्हणाव, हे फक्त लक्षात राहू द्या. एकदा शेतकऱ्याने रुमणं हातात आणि हसूड जर हातात घेतला ना, ह्या चेअरमनला आणि ह्या MDला आणि ह्या शेतकरी अधिकारीला पळता भुई थोडी होईल. तरी माझं म्हणणं, ह्या महिन्या अखेर पुतर थकलेली ऊसाची बिलं कारखानदारांनी तात्काळ शेतकरी या खात्यावर जमा करावी, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.